नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपण आजचा स्टे पाली दरवाजापाशी केला होता, तर पुन्हा वरती चाललोय. अख्खं धुकं सकाळ सकाळी झालेले चाललोय आम्ही. अहो, अख्खं धुकं धुकंच आहे. असं की धुकं धुकं धुकं. सदरपाशी आलोय आपण आता. रात्रीपासून पब्लिक यायला येते. आता सध्या इथं कोणच नाही, वरती फिरायला गेले सगळी. आपण आता मंदिराच्या दिशेने चाललोय. मंदिरात आपण थांबणार आहे. आता आपण मंदिराच्या जवळ आलोय. मंदिर खूप थंडी वाजते इकडं.
दादा
श्रीराम महादेव महादेव महादेव.
प्रसाद वाटा सगळ्यांना, प्रसाद सगळ्यांना वाटा हवा. थोडा थोडा आतल्या चेचा. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. केदारनाथ. दादांचा परिचय आहे का? पंडित दादा मोडक, गोशाळा आहे मोठी सासवडला आणि भाजपचे उपजिल्हाध्यक्ष. आणि अफजल खान थडगं काढण्यासाठी कबर दादांचं सुरुवातीचा लढा म्हणजे त्या भोसले ताई दादा तवाची म्हणजे मुली पोट सरकट सगळा दवाखाना वगैरे गोशाळेत आहे सगळं काम. आणि कसाब बिसाब म्हणजे दांड आहेत असं हे करा.
तर का आता आम्ही पाली दरवाजाने खाली चाललोय, खालून परत वरती येणार आहे.
आणि आज संध्याकाळी देवीचा जागर आहे, त्याच उद्देशाने खाली जाणार आहे आपण.
हो का, आपण रात्री इथंच राहिलो होतो, या ठिकाणी झोपलो होतो.
मुक्काम चांगला झाला इथे.
पाली दरवाजा.
आणि अहिल्या माता पाहिजे ना.
हम्म.
हो का, अजून एक छोटा मुलगा.
हाय म्हण छत्रपती शिवाजी महाराज की जय कर.
जय.
तू किल्ल्यावर चालव ना, त्याला बर्गर नको आयुष्यात चारून, ते पिझ्झा बी नको चारू.
नाही नाही बे, तसलं काहीच नाही.
बाकी बाजरी ज्वारीचा
हो, तो तिकडे बघ, दादाकडे बघ.
अशीच अशीच तब्येत राहील.
हाय.
ते चारा. बर्गर पिझ्झा
तुझी अशीच तब्येत.
गेली का? जाऊ दे.
आता आम्ही खाली उतरलोय पूर्ण.
आम्ही खाली आलो पटपट पटपट, म्हणजे
नाही बसलोच नाही कुठे, येतच नाही बस.
आम्ही भेटलो असतो तुम्हाला वाटतं.
हा, तुम्ही दोघं होते ना?
पळत होतो मी त्यावेळेस.
तुम्ही त्या ध्वजाची इथं होते का?
हा.
मग तेव्हा मी रिटर्न गेलो.
तो बांधत होतो.
निघलो का मी?
आलाय का चाललाय? नाही, चाललोय आता. आताच फोटो काढला का वर गेला होता का?
गडाचा पायथा. हो, सगळीकडे parking, two wheeler four wheeler. इथे तिकीट घ्यायचे पार्किंगचं.
मला म्हणला दादा अचानक दिसले आम्हाला. नाही नाही, काय होतं, ते फौजी आहे कंशी म्हणून
बघा भरपूर गाड्या आहेत,
ते म्हणजे सगळ्यांच्या बरोबर जावं सर्व घ्यायला लागला त्या प्रकरणामध्ये मारलेलं कुठे आता म्हणून.
अजून येतातच. बस वगैरे मोठे मोठे आले ते.
थोडं थांबू, थोडं थांबा. हो का, आम्ही आता पुन्हा वरती चाललोय. हो का, मटेरियल लाईटीचं, पोलिसांचं जेवण. हो का, एवढ्या वरती आलोय आता. हो का, इथे समोर थांबलो होतो आपण, आता वरती निघालोय. आले थोडक्याच. हो का, आज सगळीकडे पब्लिक ही पब्लिक आहे. सगळी जिकडे पाहिजे तिकडे पब्लिक आहे. हो का, तिकडे सुद्धा बसलेलं आहे, इकडे सुद्धा आहे. संध्याकाळी अजून गर्दी होणार आहे. हो का, इकडे सुद्धा सगळे पब्लिक आहे. खूप पब्लिक आलेले आहे आज संडे असल्यामुळं. शाळेचे वगैरे मुलं भरपूर आले ते. ते झेंडा बदलायचा आहे. लागलाय.
जाताना कचरा गोळा करून घेऊन जावा. महत्वाचा पॉईंट तो असतो. कारण गड किल्ले आपण फिरायला येतो, पण त्याच्याबाबत संवर्धन पण केलं पाहिजे आणि स्वच्छता पण केली पाहिजे.
चला तर मित्रांनो, आपण आता बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललोय ध्वज लावण्यासाठी. आता वरती निघालोय, असं तर जवळ आलोय आता.
का आपण आता बालेकिल्ल्याच्या दिशेने चाललोय. रोड
तर कापायला लागले.
बालेकिल्ला बाकी नाही, संपलं आता, संपलं.
चला थांबा, अजून येते राऊंड.
चला का गड आता उतरून खेकड्या
काठी टाका खाली, सोडा.
हळू एक मिनिट थोडं त्यांना खाली बसू द्या खाली.
हा तिकडे चेंज. आता कसा येऊ फेमस लय अंघोळ आला.
हाय हायराटा हे पकड.
बघा मित्रांनो, आता आपण बालेकिल्ल्याच्या जवळ जवळ आले. आता थोड्या वेळात बालेकिल्ल्यावरती पोहोचल. खाली दिसणारा नजारा बघा कसं काय दिसतोय. अप्रतिम असा नजारा आहे. हो का इकडे तलाव आहे. आपण हे पहिल्या आधी एक राजगडावरती आलतो, तो व्हिडिओ काढला होता, तो पाहिलेला आहे बऱ्याच जणांनी. आपण त्या साईडला जाणार नाही आता, आपल्याला वरती बालेकिल्ल्यावरती जायचंय. हो का आपण आता वरती बालेकिल्ल्यावरती निघालोय.
शेवट आपणच आहे, कोण नाही.
नाही वरती अजून असणार असणार.
नाही
रात्री किती वाजेपर्यंत मला वाटतंय शेवटचं साडेसात पावणे आठ वाजता एक जण गेले.
लास्ट, त्यानंतर नाही.
हा, त्यानंतर आम्हीच होतो.
आई ग,
हो का इकडे सदर
आई ग.
बघू शकता कशा प्रकारे किल्ल्यांचा अवशेष आहेत.
बालेकिल्ला.
बाले किल्ला. हो का आपण आता ते झेंडे वगैरे लावून निघालोय खाली.
माझा एक घेऊन दे तिकडे बाहेर.
जाऊ दे मी घालतो.
हो का, हा बाले किल्ल्याला जाण्याचा दरवाजा.
शेवटचा तुझी टोप बघितला.
खाली सांडू नका रे, खाली सांडला असलं पत्रावळीत पुन्हा भरा.
इकडं मग झाडी शिरावं लागेल ना, ते कधी पहाटे पहाटे.
शिवदादा इकडे चल.
एवढं आणलं मग ते कोमा असू दे.
हे मला तिथे पिशवी आहे का बघ रे.
त्यात अजून आहे का रे?
ऐक ना, लाईन उतरू सांग ना, लाईन उतरू.
हो काय तर कार्यक्रमाची तयारी चालली सगळीकडं.
त्यात असं ते ते नाही.
हो का, फुलं वगैरे आणलं ते.
नाही लागा फोन कशात बनायचं
नाही नाही लावतो मी, तुम्हाला जायचं
ऐक की,
अंधार पडल्यावर नाही लावत.
हे एवढंच करू.
शस्त्राचा एक प्रयोग बघून जातो, पण आपण सगळ्यांनी खडतर व्हावं ही पुन्हा पुन्हा मी नम्र विनंती करतो. बोला छत्रपती श्री पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हिंदू धर्म की हिंदू राष्ट्र की गो माता की बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम. जय जय श्रीराम.
ओम नमः पार्वती पते.
हर हर
हर हर हर हर
महादेव
हर हर.
महादेव.